नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बेंदूर सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण खऱ्या अर्थाने ज्या बैलाने तुम्ही पाहिलं असेल, आता मोरगावचं मैदान झालं आणि मोरगावच्या मैदानामध्ये पिस्टन सोबत ज्या बैलाने खऱ्या अर्थाने त्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला, म्हणजे पावसामुळे ते मैदान झालं नाही, परंतु त्या मैदानाचा अगदी फायनलचा मालकरी ठरलेला गजा बैल आणि त्या बैलाचे मालक सन्माननीय नानासाहेब पिसे पाटील त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने तुम्ही जर पाहिलं आता आता बेंदूर आहे, आज खरंच आपल्या शेतकरी असो किंवा आपल्या बैलगाडा क्षेत्रातले जे शौकीन मालक आहेत त्या सर्वांचा आनंदाचा दिवस आज, नाही का? आपल्या बैलाबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्ही आता जे जे मला वाटते खटावमध्ये मैदान झालं, त्या खटावमध्ये महाकाल बरोबर पळत असताना आपल्या बैलांनी तिथेही नंबर मारला, नाही का? असं एक चांगला चर्चेचा महाराष्ट्रातला आवडता बैल म्हणून आपण आलेलो आहोत. शिरोळमध्ये आलोय, विजयदादा आहेत. विजयदादा, सर्वप्रथम गजाबद्दल तुम्ही काय सांगताल?
तिकडे गजा हा चांगला बैल आहे आणि दोन्ही खांदी कडाने पळतो.
आणि खरं तर तुम्ही पाहिलं या बैलाला आज अख्खा महाराष्ट्राचा ओळखीचा म्हणजे महाराष्ट्राचा परिचयाचा बैल आहे हा. कारण खऱ्या अर्थाने इतिहास घडवणारा एक बैल आहे, तुम्ही पाहिलं असेल नाही का? म्हणजे अगदी युट्यूबमध्ये आपण नवीन नवीन बैलांचे व्हिडिओ पाहतो, परंतु या बैलांनी एक पिस्टन बरोबर ज्या प्रकारे पाहिला त्या मैदानाबद्दल काय म्हणतात मोरगावच्या मैदानामध्ये?
त्या मैदानात बैल चांगलाच पळाला. गाडी मागं पळत होती सीमेला, पण मागून पळून परत बैलांनी गाडी मारली.
बरोबर, कारण सुरुवातीला पाठी होती परंतु बॅक फोटोने अगदी फ्रंटला गेली आणि त्या ठिकाणी सेमी पास झाली.
हो, पुढे निघाल्यात पास झाली.
पावसामुळे ते मैदान झालं नाही आणि त्यानंतर महाकाल बरोबर आता पाहिला, बरोबर का?
झालं ना.
त्या मैदानाबद्दल काय सांगताल?
महाकाल बरोबर पण चांगला पळाला बैल. गटाला गाडी पळाली, 2-3 छकड्याचं अंतर टाकले. सीमेला पण 2 छकड्याचं अंतर टाकले. सीमेला पण गाड्या सगळ्या चांगल्या होत्या, सगळ्या चांगल्या गाडीत बैल पळाला.
बरोबर बरोबर. हिंदकेसरी देखील आपला बैल झालेला आहे.
हो, पेडगावला हिंदकेसरी झाला.
हा, पेडगावच्या मैदानामध्ये कसा बैला?
पेडगावच्या मैदानात पण चांगला पळाला. मानगरच्या वादळबळ होता.
बरोबर. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर पाहिलं तुमच्या दावणीला आता कुठले कुठले बैल आहेत?
आता हे गजे आहे, शिरपे आहे, बाले आहे, एक आपला आदत वासरू आहे मोन्या म्हणून, शंकर आहे.
हा, बरोबर. आणि हा शंकर आहे. तुम्ही आता बोलला नाही का आदत वासरू पण आहे त्याची, म्हणजे आता तुम्ही एवढे बैल सांभाळत आहे नाही का, म्हणजे आनंद तुम्हाला कधी बसून, म्हणजे ह्या नाद कधी बसून या?
हा नाद मला जवळजवळ 10 वर्ष झाले. त्या पेडगावच्या मैदानातच मी पहिल्यांदा गेलो होतो नादात असताना, म्हणजे बारीक असताना नाद लागला तेव्हा.
हा बरोबर.
आणि त्या मैदानातच आपलं स्वप्न होतं की आपला बैल इथे एकदा तरी फायनल राहिला पाहिजे.
आणि ते बघा प्रत्येकाचं म्हणजे असं म्हणलं तर त्याला पेडगावचं मंदिर मैदान हे थोडक्यात पंढरीचे नाही का बैलगाडा क्षेत्राची.
ती इच्छा आपली या बैलांनी पूर्ण केली. पंढरीची
तिथे गेल्यानंतर बाल्या बाल्याला ज्यांना बैलगाडा आवडत नाही त्यांना ही आवड निर्माण होती आणि त्या मैदानानंतर तुम्हाला आवड झाली निर्माण नाही का?
होती होती. हो हो.
गाजाची सुरुवात कशी होती?
गजेची सुरुवातीला आम्ही बैल घेतला त्यावेळी जरा 1-2 महिने ही झाले. नंतर आता शेवट शेवट बैल चांगला रुटीनला लागला आणि चांगला पळायला लागला.
बरोबर, म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला घेतला त्यावेळी यश येत नव्हतं, परंतु त्यानंतर शेवटला
नव्हते येत. नंतर नंतर हळूहळू शेवटिंगला म्हणजे बैलांनी चांगलीच रुटीन धरली.
गाजाच का असे दुसरे बैल का नाही?
नाही नाही, तसं काय नाही. म्हणजे तो पण बैल आमचा चांगला पळत होता, तो पण माळशिरला राहिला होता, तो पण हिंदकेसरी झाला आहे.
ओके ओके.
तो पण बैल चांगला पळत होता, हे पण बैल चांगला पळतोय.
हा, त्याच्याबद्दल काय सांगता?
त्या बैलांनी पण सगळ्या मोठ्या मोठ्या सगळ्या बैलांबरोबर पळाला आहे. तिने सगळ्यात जास्त बिनजोड जास्त केल्या आता.
बरोबर,
सासवड पाटीला सगळ्यात जास्त शर्ती त्यांनी केल्या आता बिनजोडच्या दुसरा असताना.
बिनजोडीच्या.
ओपनच्या गाड्यांना त्यांनी पण टक्कर दिली.
आणि बरोबर. आज तुम्ही मला ओपनच्या गाड्या, त्यामध्ये कुठल्या कुठल्या गाड्या होत्या?
तशा अशा लई सगळ्या चांगल्या गाड्या आणि सगळ्या नामांकित बकासूर सहित सगळ्या बैलांबरोबर बैल पळालेला आहे.
हा ना.
हो,
बकासूर बरोबरची लढत कशी होती?
बकासूर बरोबरची शर्यत झाली, पण ते जरा ड्रायव्हर वाचून आमच्या गाडीने मार खाला, पण बैल आमचा चांगला पळाला होता बकासूर बरोबर.
बरोबर.
त्यावेळेस बकासूर एवढा म्हणजे लई चर्चेत नव्हता, पण चांगली गाडी पळाली होती.
आज तुम्ही पाहताय महाराष्ट्रामध्ये अगदी बैलगाडा क्षेत्र आवडतं झालंय प्रत्येकाच्या, नाही का?
हो हो,
तुमची आवड झाली, स्वप्न या बैलांनी पूर्ण केलं.
पूर्ण गेले.
असं वाटलं होतं का की आपलं स्वप्न ते पूर्ण होऊ शकतं?
नाही काय तसं नाही, पण ह्या बैलाची खासियत एक आहे की हा बैल फक्त खाली 100 फूट गेला ना मग कुणाची पण गाडी मारणार, एवढी धमक आहे या बैलात.
बरोबर. मी विकासचं स्टेटस व्हॉट्सअपला विकास मला ऍड आहे, त्यामुळे नाही का मी त्या स्टेटस बघतो, जिथं बघा तिथं मामाबाची जुगलबंदी, मामाबाची जुगलबंदी, नेहमी व्हॉट्सअपला स्टेटस असायचाच असायचा, नाही का?
हो हो, सगळीकडे सगळीकडे सगळीकडे.
म्हणजे ही मामाबाची जुगलबंदी नक्की त्याचा विषय काय?
हे मामा आहेत आणि ह्यांचे 8 बादशे आहेत, म्हणजे ती सगळी पोरं असतात नानांबरोबर, त्याच्यामुळे आम्ही मामा बादशे जुगलबंदी पठारवाडी असं नाव टाकतो.
हा बरोबर बरोबर.
हो,
आणि खरं तर तुम्ही पाहिलं आज आपला गजा असेल नाही का, किंवा आता तुम्ही जे आदत वासूर घेतले त्या आदत वासूरची खरेदी कुठे केली होती काय?
ते माळशिरसला भैया चोरमले यांच्या बसने वासरू घेतले होते, ते पण गजाबरोबर पळालेले, शिरप्याबरोबर पळालेले.
हा बरोबर. शिरप्या माळशिरसला हिंदकेसरी राहिला.
झाला होता आमच्याच गावातला बरं होता, आमचाच म्हणजे होता दुसरा संग्राम म्हणून, ते आम्ही घरचीच गाडी पळवली होती त्यावेळेस राहिली होती.
हा ओके. ती लढत कशी झाली?
तेव्हा पण बैल चांगली गाडी पळवली, पण त्यावेळेस क्वार्टर शिमी होती, त्यावेळेस क्वार्टर शिमीला आमची गाडी राहिली होती.
हा हा
म्हणजे शिमीचा फायनल वेगळा होता आणि क्वार्टर शिमीचा फायनल वेगळा होता.
बरोबर. बरं, आता तुम्ही सांगताय नाही का शिरवळ परिसर पठारवाडी आणि शिरवळच्या नावाने हा बैल पळत असतो, तुमच्या आठवणीतली कुठली लढत आहे की ती बघितल्यानंतर तुम्ही जर पराजय झालाय परंतु तुम्ही प्रेक्षकांचं आणि तुमचं मन जिंकलंय?
कळलं. तसं आता काय झालं होतं, मोरगावला 2च गाड्या पळत होत्या, म्हणजे कसं गजा आणि मथुर घातला, दुसरं वासरू घातलं होतं याला, ते एक शर्तीत बैलाने आपलं मन जिंकलं होतं.
हा हा
म्हणजे कसं आमचं चालू होतं असं दैका मोका गाडी हाणायची का नाही, हाणायची का नाही, पण पोरं म्हणले नाही हाणायचीच.
हम्म
मग त्यावेळेस बैलाने आमचं मन जिंकलं होतं तिथं, एकदम चांगली गाडी पळवली.
तिथं हा
आणि काही काही लोकांनी आम्हाला ज्यांनी ज्यांनी बैल दिली नाही ना त्यांच्या पण गाड्या बैलांनी मारल्या, अंतराने मारल्या.
हम्म बघा म्हणजे हा म्हणजे त्या तुम्ही बैल बैल मागितली परंतु फेरायला नकार दिला आणि त्यांचाच तिथं.
हा, लई लोकांना पायऱ्यासाठी काय काय आम्हाला 50-50 हजार रुपये वायदी पण मागितली.
बरोबर.
गाजी असेल तर 50,000 रुपये वायदी द्या.
हा हा
बैल 4च फुटाचा आहे, पण कोणाला पण टक्कर देतो.
आता तुम्हाला वायदीला फोन येतात का?
लय येत आता बऱ्याच लोकांचं, पण आपण घेतलेच कधी कोणाला बरं वायदी पळवलाच नाही. मग आपण पहिलंच चांगल्या बैलाला केलं, आता पण चांगल्या चांगल्या पायऱ्यांचं म्हणजे बैलवाल्यांचं पण येतात, आणि बैल कसा चांगल्याच पायऱ्यात पळवणार, वायदी बिदी बैल पळवणारच नाही.
बरोबर. गजाची आणि शिरप्याची खासियत काय?
दोन्ही बैल चांगली आहेत, ते पण बैल म्हणजे ईर्ष्येजीत असेल तिथं हार मानून देत नाही आपल्याला कधीच.
बरोबर.
हा, आणि ह्यो पण बैल तसाच आहे.
हा म्हणजे त्या अपेक्षा तुम्ही ठेवल्या त्यावर आणि त्या अपेक्षा त्यांनी पूर्णच केलेल्या आहेत नाही का?
पूर्ण केल्यात, पूर्ण केल्यात.
आहारामध्ये काय असतं तुमच्या बैल
त्याला मकाचा बरडा, शेंगदाणा पेंड, गुळ आणि मका चुनी असते, डाळ, उडदाची डाळ.
आणि व्यायाम?
व्यायामाला काय 2-3 दिवसाला बैल पळवतो, जर आराम असेल तर मग फेरे बिरे चालू असतात बैलांना.
म्हणजे खंडाळा तालुक्याचा स्वाभिमान असं म्हटलं तरी चालेल, कारण शिरवळच्या.
हाय हाय. पेडगावला जिथं राहिला ना तिथं अख्ख्या आमच्या गावातल्या सगळ्या लोकांना आनंद झाला होता की 1000 गाडीत आपला बैल तिथं फायनल राहिला म्हणून.
बरोबर. तुम्ही बघितलं असेल एखादा पहिल्यांदा ज्यावेळी महाराष्ट्र केसरी होतो, हिंद केसरी होतो, तो त्याच्या गावाचंही नाव मोठं करत असतो नाही का, गावाबरोबर तालुक्याचं, जिल्ह्याचं.
हो हो,
तसं या बैलाने पठारवाडीचंच नाही तर शिरवळकरांचं आणि मोठं केलं.
सगळ्यांचं नाव मोठं केलंय.
आता आपण
मावळचं पण आता ते मावळातली पण पोरं आहेत. ह्यो बैलाचा विषय काय आहे, ह्यो बैल आपल्यापाशी पळवायला आहे, म्हणजे ती पण पोरं चांगली आहेत, ह्याची मालकं पण, त्यांचं पण काय विषय नसतो.
हा हा हा
त्यांनी म्हणजे आपल्या विश्वासावर सगळं चाललेलं आहे त्यांचं पण कायम आहे कायम.
बरोबर, त्यांचा सपोर्ट तुम्हाला कायम असतो. काय नाव त्यांचं?
त्यांचं सरपंच विठ्ठल काजळे म्हणून आहेत, त्यांच्या बसला बैल ह्यो. आणि आता आपण 1.5 वर्ष झालं आपल्यापाशी पळवायला.
सगळ्यात आधीच्या तुमच्या दावणीला कुठला बैल होता तुमच्याकडे?
तसं आपल्याकडे एक सोन्या म्हणून होता बैल, आता वारला.
हा, कारण तुम्ही मी बघितलं सोन्या मोने ग्रुप शिरवळ आणि प्रत्येकाने आधारस्तंभ किंवा मिस you सोन्या असं लिहिलेलं टी शर्ट घातलेले आहेत.
हां हां, शिरवळ. हो हो हो, घातलेले.
काय होतं त्या बैलाचं नक्की?
ते ते पण बैल बिनजोडचा होता, सुजित म्हात्रेंचा होता, मुंबई खांदा मधला.
हा, पनवेल खांदा कॉलनी मधला.
त्या बैला, हां, त्या बैलांनी पण आमची लय हौस केली. आणि तो पण बैल सगळ्या मोठ्या मोठ्या बैलांबरोबर शिकवला आणि त्याच्याबरोबर जी जी वासरं पळाली आहेत ते सगळी बैल आता चांगली पळतात.
हा, ते जे एखादी त्या काळातली लढत.
त्या काळातली लढत म्हणजे आता सासवड पाटीला मैदान होतं, ती बंदीचाच काळ होता.
हा
सलग 3 मैदान बैलांनी गाडी बांधून बाबाराजेचा जगतापचा ते जे आहे का नाही ते त्यावेळी चौसा होता, त्याला घेऊन गाडी बांधून सलग 3 मैदान एक एक नंबर केलेला आहे.
हा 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 बरोबर. आतून पाहताय महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची नवीन नवीन आणि चांगली चांगली बैल आहेत, बरोबर का?
हो,
आपला बैल कुठल्या चांगल्या बैलाला असं नाही का म्हणजे शर्यतीमध्ये त्यांनी हरवले असं कुठली?
तसं आता बघा असं नाव घेतलं की माणसानं कसं वाटणार, मथुर आणि पिस्टन होता आणि ह्याच्याबरोबर नंद्या होता बोरचा.
हा हा हा
तिथे बैलांनी गटालाच गाडी मारली होती मथुरची, राहुलबाईच्या.
हा म्हणजे ते विरुद्ध मथुर आणि पिस्टन होता आणि इकडे आपला गजा आणि नेरे बोरकरांचा नंद्या.
पिस्टन होता आणि इकडे आणि नंद्या होता, नेरे बोरचा नंद्या होता, तिथं गटालाच गाडी मारली. त्यावेळेस आम्हाला हे बैल पसंत पडला होता.
हा, त्यानंतर
आणि बैल फुल पब्लिकचा बादशाह आहे, जेवढे कड असेल ना तेवढे आम्हाला बैल पळवायला मजा वाटते कडनी.
बरोबर.
जेवढी माणसं असेल तेवढ्या माणसात आम्ही बैल पळवतो कडनी.
आज बेंदूर सण आहे, तुम्ही बेंदूर सणानिमित्त सगळ्यांनी टी शर्ट पण घातला आणि अक्का अक्का तुमचा गाव आलाय नाही का?
हो हो, ग्रुपच आहे, हो, सगळी असते आता,
म्हणजे एक प्रकारे हा जिंकला आनंद फक्त तुम्हाला होत नाही का गावाला होतो?
सगळ्यांना होतो सगळ्यांना.
बरोबर
आणि आम्हाला सगळ्यात जास्त सपोर्ट म्हणजे नानांचा आहे.
बरोबर. काय सांगता नानाबद्दल?
नानांनी म्हणजे जसं आपण म्हणून ना तसंच करतात, आपल्या शब्दाच्या पुढे कधीच जात नाही.
बरोबर
हे बैल घ्यायचा म्हणलं घेतला लगेच त्यांनी आपल्यासाठी, तो मागचा पण बैल घ्यायचा म्हणले लगेच घेतला, म्हणजे त्यांचा आपल्याला फुल सपोर्ट होतो.
बरोबर.
ते काय आपल्याला विचारतच नाहीत की काय करायचं काय नाही, पैऱ्याचा विषय असू द्या, बक्षिसाचा, काहीच म्हणजे बोलतच नाहीत, काय म्हणतच नाहीत, आपल्या पुढे जातच नाहीत.
आता बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा नवीन पिढी पण उतरते, नवीन पोरांनाही असं नाही का गाजासारखी बैल बघून असं वाटतं आपल्याकडे पण ती हवे, त्याच्यासाठी संदेश काय असेल तुमचा?
हो, तसं काय नाही, त्यांनी आपलं थांबावा, बैल चांगला घ्यावा नाही का.
बरोबर.
म्हणजे आता कसं का ह्या लोकांना ह्या नादात लय लोक आलेली आहेत, त्यामुळे त्यांनी थांबून व्यवस्थित चांगला बैल घ्यावा.
नाना, आता आपण ऐकलं विजयदादा बोलले की नाही का तुमचं प्रत्येक गोष्टीला त्यांचा सपोर्ट असतो नाही का, कुठले बैल घेण्याच्या बाबतीत असो किंवा नाही का, आता आज आपला बैल हिंदकेसरी, दोन्ही बैल हिंदकेसरी आहेत, कसं वाटतंय आता तुम्हाला?
नाही, आपल्याला आनंदच आहे की आपली बैल हिंदकेसरी झाली, याच्यापेक्षा दुसरं काय आहे?
बरोबर. म्हणजे किती पैसे तुम्ही मोजले तरी हा आनंद भेटत नाही.
पैशाचा विषय तर आम्ही पैशाचा कधी म्हणजे विचारच नाही केला की बाबा आपल्याला इथं पैसे लागतात आणि आपल्या तिथे एक नंबर भेटणार आहे, ते पैसे आपण उधळणार आहे.
बरोबर.
पैशासाठी आम्ही कधी खेळलोच नाही आजपर्यंत.
सुरुवातीच्या काळामध्ये गजा पळत नव्हता, परंतु त्यानंतर तो पळायला लागला पेडगावच्या मैदानामध्ये हिंदकेसरी राहिला.
गजा पहिला डावीने पळायचा, पण सुरुवातीला त्यांनी एक 15 दिवस महिनाभर चांगला पळाला, पण नंतर काय झालं की डावीने बैल नकोच म्हणायचा.
हा हा,
मग नंतर आम्ही त्याला उजवीनी पळाय चालू केला, तर मग त्यांनी चांगलं रुटीन धरलं.
तुम्हाला बैलगाड्याची आवड पहिल्यापासूनच का नंतर निर्माण झाली?
नाही नाही, का आता 3 वर्ष झालं असतील.
हा
पहिले माझ्याकडे बैल रथाची बैल असायची मोठी, या बैलात तेव्हा मी म्हणजे शर्यत नको वाटायची.
हा, रथ म्हणजे आपल्या पालखी सोपान काकांच्या.
हा पालखीचे, हा मोठ्यांनी बैलांचा आपल्याला दरवर्षी वीरला गाडी जायच्या, वीरच्या बैलगाडीला आपले दरवर्षी नवीनच बैल असायची.
हा,
त्या नादातून मग आम्ही ह्या नादा कवळलो, असा विषय झाला.
बरोबर. परंतु हा नाद कसा आहे?
हा नाद म्हणजे काय आता न सुटण्यासारखा नाद आहे.
बरोबर, एकदा लागली चौकी मग.
एकदा लागला की म्हणजे काही वाटतच नाही कधी मैदानी, हाच विषय.
बर, आज तुम्ही पाहता आपला महाराष्ट्रामध्ये दोन्ही बैलांचे नाव आहेत.
आहेत आहेत
तुम्ही बघितलं असं आता याच महिन्यामध्ये जी दोन्ही मोठी मैदानं झालीत, एक बारामतीचं मोरगावचं मैदान, तिथं बरोबर पिस्टन बरोबर राहून अगदी फायनलला गाडी गेली. आणि आता जे झालं विठ्ठल केसरी खटावच्या मैदानामध्ये, तिथं पण आपली गाडी फायनलला गेली होती, बरोबर का?
फायनल लागेल बरोबर.
म्हणजे महाकाल बरोबर. असं वाटलं होतं का की आपण म्हणजे 3 वर्षाचा तुमचा प्रवास आहे, जास्त तुम्ही काही जुने नाही त्या क्षेत्रामध्ये.
नाही नाही, आम्हाला 100% खात्री होती की आपण एक ना एक दिवस हिंदकेसरी टॉपला पळणार तर पळणारच.
हा,
तर लोकांची म्हणजे अशी होती की ही काही नादपुरा करणार नाही, पण आमची इच्छा होती की बाबा शेवटपर्यंत आपण हा नाद एक नंबरलाच न्यायचा.
या क्षेत्रामध्ये आलो तुम्हाला आता प्रेम भेटतं का नाही का माणसांचं?
लय भरपूर भरपूर भरपूर.
कसं असतं लोकांचं प्रेम?
नाही, सगळ्यांचा म्हणजे चांगलाच विचार आहे की आपल्याला सगळ्यांचे फोन येतात.
बरोबर
आपलं कोणाबरोबर कॉन्टॅक्ट नव्हता, आता म्हणजे ऑल महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये बाबा 2-4 माणसं तरी आपले आहेत, त्यांचा फोन येतो, काय म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
बरोबर. म्हणजे क्षेत्र असं आहे नाही का, म्हणजे प्रेम आता बघता तुम्ही अगदी रक्ताचे नाते नाहीत तरी सुद्धा या क्षेत्रामध्ये जे नाते झाले ते अडचणीला आपल्या धावून येतात.
100% 100%.
तुमचा आपला गजा सोडला, शिरपा सोडला, तर महाराष्ट्रातला आवडता बैल कुठला आहे?
नाही नाही, बाकीच्या बैलांचं आपल्याला घेणं देणं, आपलीच बैल आपली आवडती.
हा ना,
नाही दुसऱ्यांचं काय आपल्याला घेणं देणं नाही, तो माझा म्हणण्यात मजा नाही ना, आपली बैल आहे तीच.
बरोबर. तरी तुम्ही पाहताय ना का महाराष्ट्रामध्ये आता तरुण पिढी जाते कुठेतरी बेरोजगारी देखील व्हायला लागली. महाराष्ट्रातल्या तरुणांना तुम्ही काय संदेश देताल एक गाडा मालक म्हणून?
नाही नाही, कसं आहे, तरुणांनी कामधंदा बघितलं पाहिजे. ह्या क्षेत्रात ज्याची बाबा ज्याला आवड आहे, ज्याचं घरचं चांगलं आहे त्यांनी जिकडे वाळावं, नाही तर अवघड काम आहे.
बरोबर. आता आपल्यासोबत या ठिकाणी सुरवडीचे गंगा ड्रायव्हर, रंगा ड्रायव्हर आलेले आहेत.
रंगा.
खरं तर तुम्ही पाहताय अगदी बैलगाडा क्षेत्रामध्ये, बैलगाडा हे क्षेत्र असं आहे की नाही का ते अगदी आपल्याला वेड करून टाकतं.
बरोबर.
तुम्हाला हे वेड कधी बसून आहे बैलगाडा क्षेत्राचं?
3 वर्ष झाली.
3 वर्ष झाले, म्हणजे जेव्हा नाना पडले त्यानंतरच तुम्ही पण.
हां हां, त्यानंतरच.
तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या गाड्या आणल्यात?
आत्तापर्यंत शिरप्या, भाल्या, मोन्याची गाडी असते माझ्याकडं, पटरवाडीचा चेंडू, परत भोगावचा मोन्या, रायबाने, मोठी मोठी होईल.
हा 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 हा, म्हणजे तुम्ही पाहताय मर्दानी मातीतला मर्दानी खेळ म्हणजे हा बैलगाडा क्षेत्र आहे. कुठं भीती वाटते का हो?
भीती नाही काय, आता एकदा भीती मरून गेली त्यामुळे नाही काय वाटत.
बरोबर. सुरुवातीला पहिला कुठल्या मैदानात तुम्ही गाडी आणाय बसला होता?
आमच्या इथं कापडगावला मैदान होतं, तिथं घरचाच बैल होता, ड्रायव्हरच नव्हता, डायरेक्ट बसलेलो.
हा हा, बरोबर. एक आनंद कसा असतो बैलगाडा क्षेत्र एखादी म्हणजे नाही का गट जिंकल्यानंतर, सेमी जिंकल्यानंतर, फायनल जिंकल्यानंतर आनंद कसा असतो?
लय वेगळा आनंद, तो आनंद कुठंच मिळणार नाही, पैसे देऊन देखील कुठं काय मिळणार नाही.
बरोबर.
आता आपला हा जो बैल आहे त्या का हिंदकेसरी देखील राहिलाय, त्याबद्दल काय सांगता गजाबद्दल?
गजाचा सगळ्यात महत्वाचा, गजाचा आणि शिरप्याचा मी स्वतः लय मोठा फॅन आहे.
हा
मी आज माझी बैल घरी असताना देखील मी आज ह्या बैलांसाठी इथं आलोय.
हा हा म्हणजे बघा, गरीब बैल आहे, बेंदूरचा सण आहे माझा सर्वात मोठा, परंतु तुम्ही एवढ्या याचे फॅन आहेत, इकडे एवढा लांब आलाय नाही काय सांगता याची खासियत काय?
त्यामुळं हा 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 हा
आता तुम्ही ड्रायव्हर आहात नाही का, मालकापेक्षा जास्त ड्रायव्हरचा संबंध असतात, तुम्ही काय सांगताल त्याबद्दल?
बरोबर. बैलाला जेवढं कड लागल, पब्लिक लागल, तेवढा बैल जास्त पळतो.
हा, म्हणजे पब्लिक मध्ये काही गाड्या काही बैल बिथाडतात, परंतु आज एवढा म्हणजे नाही का पब्लिकचा बिथाड असं म्हणलं तरी चालेल.
हा, आणि जेवढं पब्लिक असेल तेवढं. एकदा खालनं 100 फूट बैल हलून गेला तर कुणीच म्हणायचं नाही की गजाची गाडी मारल म्हणून.
हा, सुट्टीला कसा आहे बैल?
सुट्टीला एकदम शाना, एकदम शाना, शांत, एका माणसानं सोडायचा.
हा बरोबर. आणि शिरप्याबद्दल?
हा, शिरप्याबद्दल सगळ्यात भयान खालची तळ कोणाला असेल तर शिरप्याला.
हा ना, सुट्टीला त्रास देतो का कसा?
हा, नाही काय नाही, एका हातावर तो पण सुटतो, पण खालनं फुल तळ काढतो.
बरोबर,
सलग 17 मैदानात फायनलला राहिलाय सलग.
फायनलला राहिला म्हणजे बघा 17 मैदानामध्ये फायनलला नाही जोक आहे नाही नाही का, म्हणजे अशक्य गोष्टी आणि या बैलांनी शक्य केलेली आहे नाही का.
हा,
सुरुवातीच्या काळामध्ये एक महिने चांगला पाहिला, त्यानंतर तो व्यवस्थित पळत नव्हता, परंतु 17 मैदान फायनल राहिला. त्या 17 मैदानामधलं तुमचं आठवणीतलं मैदान कुठलं?
तसं आत घरच्या गाडीनं एक नंबर केलेला त्या ह्याचा शिरप्या आणि ही जायगावला घरच्या गाडीनं एक नंबर केला शिरप्याने आणि गजानं.
घरच्या गाडीत एक नंबर केला होता नाही का.
हा,
बरं, आता तुम्ही बरेच चालक बघताय, तुम्ही असं कुठल्या चालकाकडे ड्रायव्हरकडे बघून प्रेरित झाला?
दादा ड्रायव्हर माझा मोठा बंधू आहे, मोठा बंधू, मावस बंधू माझा.
दादा ड्रायव्हर तुमचे मोठे बंधू, त्यांची काय खासियत हो?
दादा ड्रायव्हर होता, मोठा ड्रायव्हर आहे, त्यानंच मला ड्रायव्हर बनवलं.
हा,
हा हा, गुरुच माझा तो.
घडवलं नाही का, त्यांचं पाहून तुम्ही आलात. शुभेच्छा दादा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, धन्यवाद.
हां हां.
विराज दादा, तुमच्या नावाने गाडी पळते नाही का, आता दोन्ही बैल आपली हिंदकेसरी आहेत नाही का, समालोचक ज्यावेळी नाव घेतात त्यावेळी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी असं नाव घेतात, कसं वाटतंय?
हो, बरोबर. खूप अभिमान वाटतो की आज आपण कुठे महाराष्ट्रात होतोय बैलांमुळं.
हा बरोबर
आणि गाडी तर माझ्या नावाने पळत असेल तर बैल सर्वांचेच आहेत.
बरोबर. नाही, हे खूप गोष्ट म्हणजे लहान वय आहे त्यांचं आणि म्हणजे खूप चांगला शब्द त्यांचं म्हणावं लागेल की गाडी जरी माझ्या नावाने पळत असली तर ती आखी शिरवळकरांची पठारवाडीकरांची गाडी आहे. म्हणजे हे बोलणं खूप म्हणजे लहान वयात तुम्ही खूप मोठं चांगली गोष्ट बोललात नाही का. तुम्हाला आवड कधी कधी बसून झाली?
एक 2-2.5 वर्ष झालं.
हा ना, मग आता या आवडीमध्ये घुसलाय शर्यतीमध्ये, शर्यत नाद नक्की कसं आहे नाही का, एका वेड करतं का नाही?
मी नाद म्हणजे सुटणारच नाही परत.
बरं, आता तुम्ही पाहताय महाराष्ट्रामध्ये आपले दोन बैल चांगलेच आहेत नाही का, तुमच्या वडिलांनी हा प्रश्न विचारला, तुम्हाला आवडता बैल कुठला आहे महाराष्ट्रामध्ये?
हो हो हो. शिरपेच.
आणि शिरप्यानंतर?
शिरपेच.
शिरप्याच. म्हणजे पहा आता एवढे बैल पाहतात, परंतु एक त्या बैलांनी गरज केलेली आहे मनामध्ये नाही का.
हो.
चालतंय, धन्यवाद.